बघा यांची उठल्या उठल्या मस्ती बघा गाईज कशी चालू झाली सकाळचे. हे बघ, ए तू कपडे घाल जा पहिले.
चल दे.
ए कार्तिक नाश्ता करायला या. ओय
दाखवा ना आणलंय आता.
गाईज या नाश्ता करायला. आता इथं डिश रेडी आहे बघा, पावभाजी. गाईज यांनी रांगोळी करले बघा इथं कार्तिकनी. रे रांगोळी. हाय गाईज, झालं Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आताची वाजून आठ बघा आणि आज आहे गुढीपाडवा आणि माझी देवबत्ती करायची पण आहे. आता देवबत्ती करून घेता. चला देवबत्ती करून घेऊया मग.
मी त्यांना तुमच्या समोर जेवायला वाढते.
काय देवबत्ती झालेली आहे बघा, मी देवबत्ती केले, फुला विला वल्यान मस्त.
तुम्हाला मी सांगितलंय बाहेरचं जेवण अलाउड नाहीये म्हणून.
आणि मी ठेवलं इथं चहा ठेवलेला
प्लीज थोडं समजून मी हात जोडते तुमच्यासमोर.
आणि यज्ञेश इथं उठलेला आहे बघा मस्त. आणि तो बसले अंग धुवून एक मोबाईल घ्यायला. मोबाईल उलटा झाला वाटतं. आणि मी ठेवलेला इथं चहा दाखवता, चहा ठेवलेला. बघा यांची उठल्या उठल्या मस्ती बघा गाईज कशी चालू झाली सकाळचे. हे बघ, ए तू कपडे घाल जा पहिले, चल उठ. ऐ बघा आता येत नाही ते माग लागू नको. यो पोरा मी कपडे घाली का ना अंग धावले तर आ जा सगळा आतरून वाकरला जा.
लवडा
हम्म बघा त्या माग लागू नको. बघ आता बघा यांची मस्ती कशी चालू, एकेमेकाला मरतात. हा यज्ञेश
वडापाव
काही जणी घेतले छान पाव खायला. आता आम्ही चहा पिता इथं, म्हणजे मी घेतले चहा. आणि तू अय
नुसतं पाव पाव खातो मी.
जे चहा तो बघ तिथं तुझा चहा त्या टेबलावर.
तो गौस आहे.
हा जे देता नंतर जे औषध पियाचा. गाई आता नाश्त्याला बनवलंय पावभाजी, भाजी बिजी मॅश करून झाली आणि भाजी मी टाकलेली आहे बघा. तर भाजी होल सगळा सामान आणलेला, पावभाजी मसाला पण टाकलेला आहे बघा, वेळ झालेला. फ्रीजमध्ये बघा आमचे कलिंगड असतंच, नाही तर पावच बघा. पावभाजी झालेली आहे, इथं पाव कडक आहेत बघा. आणि इथं कांदा आहे कपलेला रेडी झालेला सगळा.
तू जरा कर ना व्यवस्थित.
काय चला आता नाश्ता करायला.
चल दे.
ए कार्तिक नाश्ता करायला या. ओय येऊ का झाकण?
दाखवा ना
नाही येऊ ना लागणार ना. गाई या नाश्ता करला. आता इथं डिश रेडी आहे बघा, पावभाजी. आता आम्ही नाश्ता करताव, नाही तर काम चालू आहे. वा ये रे कार्तिक, ये लवकर ये. गाई मी घेतले भात बनवायला, फ्लावर भात कांदा बिंदा कापलेला आहे बघ. इथं भाज्या बिज्या कापून झालेल्या आहेत. काही इथं फ्लावर भात झालेला आहे बघा, मस्त कोथिंबीर बिथुंबीर मी टाकले. आणि इथं कोथिंबीर कोथिंबीरसाठी काकडी आहे, दही आणलेला, गाजर आहे. कोथिंबीर बनवून घेता. कोथिंबीर पण इथं गाईज मी घेते इथे पीठ मळायला बघा, पीठ मळायला घेतले पुऱ्यांसाठी. तर पीठ मळून घेता, मग म्हणल्यावर तुम्हाला दाखवता. चला <coughs> इथे पीठ मळून झालेला, त्याला झाकून ठेवता जरा, झाकून ठेवता. आता थोड्या वेळाने करू. आता मी ठेवता चहा इथं, मला चहा झाल्यामुळे आपण पुऱ्या करायला जेव. मी चहा ठेवता. चला गाई इथं माझ्या पुऱ्या झाल्या लाटून झालेल्या आणि मी घेतल्या तलाला तेल बिल तापवले बघा. आता सगळ्यात तळून घेता पटापट. चला मग तुम्हाला दाखवता. गाई जरी रांगोळी करले बघा इथं कार्तिकनी. तुला येते रांगोळी? हा कशी करली अशी? काय घाण केलीस? हा तुला रांगोळी करायचा आवरा शौक करा. हा आता पुसली का कडलेली ना मस्त. आ करा.